ताई, हे घ्या तुमचा सिलेंडर.
आई, कोणाचा तरी मेसेज आलाय बघ.
मेसेज? हा मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची रक्कम ट्रान्सफर झाल्याचा मेसेज आहे.
राज्यातील महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि स्वच्छ इंधनाची पूर्तता करून महिलांच्या आरोग्याचे रक्षण करण्यासाठी महाराष्ट्र शासन सादर करीत आहे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना. योजनेअंतर्गत पात्र महिलांना वर्षाला तीन एलपीजी सिलेंडर मोफत मिळणार. लाभाची रक्कम महिलांच्या बँक खात्यात जमा होणार. घराघरात अन्नपूर्णा, घराघरात आनंद.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.
बरोबर? काय यांना भेटी करायचं काय कारण तुमचं? काय खोटं बोलताय का? एक मिनिट, किती वाजेला आले तुम्ही? खोटं बोलताय फायनान्स वाले. मुख्यमंत्री महोदयांनी आदेश केले की कुठल्याही लाडक्या बहिणींचे पैसे कर्जामध्ये कट करायचे नाही. बरोबर आहे का नाही? बरोबर आहे ना? यांनी तुमचे पैसे कट केले ना? मग कोण तू? बँक म्हणजे तू, बँक म्हणजे तू. तुझ्या घरी नाही आलोय आम्ही, बँकेत आलोय. बँकेचा जबाबदार माणूस तू आहे इथे. आहे कशासाठी फायदा? शासनाने परिवारचं कार्ड आहे ना. या ठिकाणी भारत फायनान्स इंडसइंड बँकेमध्ये या ठिकाणी वर्ग झालेले आहे. हजारो यांचे या ठिकाणी जे बँकेचे ग्राहक आहे, सकाळी आठ वाजल्यापासून सगळ्या महिला या ठिकाणी उपस्थित होत्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे जे लाभ आहे साडेचार हजार, दीड हजार आणि आता तीन हजार दिवाळी बोनस, हा असा एकूण साडेसात हजार रुपये हा महिलांच्या खात्यावर या ठिकाणी पडलेला आहे. पण दोन वाजेपर्यंत बँकेचा कुठलाही कर्मचारी या ठिकाणी पैसे या महिलांना काढून देण्यासाठी उपलब्ध नव्हता. आणि या ठिकाणी आता आम्ही अधिकाऱ्यांना या ठिकाणी धारेवर धरून पैसे वितरित करण्याचे आदेश या ठिकाणी तात्काळ दिले. दुसरं असं की महाराष्ट्र सरकारचे आदेश आहे की फायनान्स असेल, बँका असेल, की या लाभाचे पैसे कुठल्याही महिलांच्या खात्यामध्ये कर्जामध्ये वर्ग करू नये. परंतु या बँकेने ऑटो डेबिट करून सर हजारो महिलांचे पैसे या ठिकाणी वर्ग केलेले. आज आम्ही या ठिकाणी त्यांना जाब विचारलेले आहे, लवकरात लवकर चार ते पाच दिवसामध्ये ज्या महिलांचे पैसे यांनी डेबिट करून जे वर्ग केलेले आहे कर्जामध्ये ते पैसे तात्काळ द्या, अन्यथा या बँकेवर आम्ही कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करू आणि या कार्यालयाला कुलूप ठोकू शिवसेनेच्या वतीने.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.